आज तर कोणी ओळखायलाच नाही येऊन राहिलं. एक नंबर दिसून राहिली लता तू तर. पद्मा तू खूप सुंदर दिसून राहिली नऊवारीत. सीता तुही साडी खूप चांगली दिसून राहिली. नवरदेव भाव नाही आला का अजून?
येऊन राहिले असन ना.
कशी झाली आप्पाची तयारी? तयारी काय पाहायची आहे, चांगली झाली. वेळेवरच्या मनाने एवढी चांगली केली तेच तर खूप चांगलं झालं. शांतावहिनी, महादेव भाऊ नाही आले का?
येऊन राहिले ना, येऊन राहिले असं. निघाले तर होते, काय माहीत का त्या काकाजी सोबत येऊन राहिले असन. बाकीचे अजून यायचेच आहे का? अजून कोणी आला नाही?
सगळ्यात जास्त घाई तर आपल्याला राहते, सगळ्यात जास्त तुम्हाला. येऊन राहिले असेल बाकीचे.
मंगलम शुभमंगल गोत्रे भिन्न परस्पराहुनी तशी पटा ते धरा दृष्टा दृष्ट शुभमंगल शुभमंगल.
हा आलं लग्न.
खूप सुंदर दिसून राहिली लता तू.
तुम्ही पण छान दिसून राहिले.
आज साक्षी तर मॉडेलच दिसून राहिली, खूप सुंदर दिसून राहिली. बिचारे माणसं जसे ना तसे कपड्यात आहे. आपण बायाच खूप नटलो आज.
काय नस लटा लागते काकू.
जेवणाचं अरेंजमेंट कुठं आहे? मागच्या साईडनं आहे ना? आहे ना, जेवणाचं अरेंजमेंट लावलं आहे ना. चल पंजाब, आपण थोडंसं मागं जाऊन पाहू, जेवणाचं अरेंजमेंट पाहू.
चला नवरदेव नवरी उखाणे घ्या.
पहिले गोपाल तू घे.
काकू मला नाही येत.
असं कसं येत नाही, म्हणनाच लागते. आमच्या गावात तर रूल आहे या.
करतो प्रयत्न. नवीन लग्न झालंय.
याच्यात तर लताचं नावच नाही रे बाबू.
जवाई बापू लताच्या नावाचा घ्या.
एक आठवलं होतं.
आणखीन घ्या एक.
प्रेमाने बनवलेल्या श्रीखंडावर बसली होती एक माशी. लताचं नाव घेतो, तूच माझी काशी आणि तूच माझी जागृती.
मस्त, वा वा.
नंबर घेतला जवाई बापू. तुम्ही आमच्या गावचे जवाई बापू. आता आता पोरी तू घे.
हातामध्ये हात घेतो, बोटामध्ये बोट आणि गोपालरावजीचं नाव घेतो, आता जात नाही कुठं.
बरोबर बोलली लता, तू बरोबर बोलली.
मी दोन घेतले, तू पण दोन घे.
पुरणपोळी तूप असावे साजूक, गोपाल आहेत आमच्या नाजूक.
बरोबर बोलली लता तू. आता तर लग्न झालं ना, आता काय करायचं आहे? आता जेवणासाठी तिकडे चला पाहू आपण कसं आहे तर.
पहिले माझी दक्षिणा देऊन द्या आणि मला मोकळं करा.
पद्मा त्याला दक्षिणा देऊन दे आणि मोकळं करून दे त्याला, जाऊ दे त्याला.
पद्मा मामी राहू द्या, मीच देतो.
तुम्ही नका देऊ, मीच देतो.
राहू द्या मामी, मी देतो ना.
नाही, हे आमचंच काम आहे. आमचं म्हणजे पद्माचं काम आहे, तिला देऊ द्या. कोणीही द्या, लवकर द्या आणि मला जाऊ द्या.
मी येतो काकू, जेवणात काय चालू आहे पाहून.
सगळ्यांचं तुमचं खूप आभार आहे शांता काकू, सगळ्यात जास्त तुमचं. तुमच्या मनात काहीच असं वाईट नाही माझ्याविषयी. खूप चांगलं वाटलं मला, इतकं चांगलं लग्न माझं पहिलंही असंच नव्हतं, कोणीच नव्हतं. खूप चांगलं वाटून राहिलं. चुकलं बुकलं असेल तर शांता काकू माफ करून द्या.
माफ कर माफ कर म्हणू म्हणू शर्मिंदी नको आणू. किती वेळा झालं हे? याच्या बाद डबल जर म्हटलं ना तर मी करणार नाही माफ मग.
नाही काकू, आता याच्यानंतर नाही म्हणे.
मी पण म्हणतो काकू, तुम्ही सगळ्या गावकरींना असं वाटून राहिलं का माझंच पूर्ण नातेवाईक आहे. मला माझ्या आईची बाबाची कोणाची आठवण येऊ नाही दिली तुम्ही. असं वाटून राहिलं का माझं सगळं नातेवाईक आहे. असाच सोबत आमच्यासोबत साथ दे जा आमची. आमच्यातून काही चुकलं बुकलं तर आम्हाला माफ कर जा.
झालं, खूप झालं. लग्नाचा दिवस आहे, चांगली मजा करा. ह्या जुन्यातल्या गोष्टी नका करू. तुम्हाला आम्ही आमच्या गावातले सगळेच लोक एकमेकाला साथ देते.
आजी, मला तुमच्यासारखीच एवढ्या दिवसपर्यंत संसार करायचा आहे. मला आशीर्वाद दे जा, तुमच्यासारखंच माझं जीवन राहावं म्हणून.
दोघांनी आमचे आशीर्वाद आहे. झाले असं इमोशनल गोष्टी. चला आता जेवण करू.
इतका चांगला योग तुमचा आज महाशिवरात्रीचा दिवस, शंकर पार्वतीचं लग्न झालं तसं तुमचं झालं आहे. तुमचं कोणीच काही वाईट नाही करू शकत. तुम्ही दोघंही चांगले राहा. आणि ते एकटेच आप्पाजी आहे, त्याला पण साथ घेऊन राहायचो रे गोपाल.
हो लता, ते आतापर्यंत एकटेच होते बिचारे, एकटेच करून खात होते. म्हणून आता तू बिलकुल मायबापाचं सगळ्याचं प्रेम देतो ते आप्पाजीले.
हो काकू, माझ्याकडून काहीच शिकायत राहणार नाही.
काकू आम्ही येतो, महाशिवरात्री आहे आज, तर आम्ही सकाळीच तर नमस्कार केला होता. आता लग्न झाल्यावर एक वेळा मंदिरातून दर्शन करून येतो.
हो या, आणि पुढच्या वर्षी तिघंजण येतो म्हणून सांगा.
काही बी काकू.
काही बी काय, काही बरोबरच काय. कसं काय वाटलं साक्षी आमच्या खेड्यातल्या गावातलं लग्न? खेडं कसं आहे, बरं आहे ना तुमचं गाव? इतकं खेडं पण नाही आहे ना? काकू तुम्ही आहे म्हणून ना मला, सॉरी सॉरी काकू नाही, आई तुम्ही आहे म्हणून ना मला खूप चांगलं वाटतं ह्या गावात. तुम्ही सगळ्याच जणी म्हणा, नाहीतर मला इतकं बोर झालं असतं ना. मी म्हणत होती याच्या अगोदर हा अमन मला पागल्यासारखा का खेड्यात गावात नेत आहे, काय करीन मी इथं राहून. पण ना असं वाटतं का जेव्हा मी जाईल तेव्हा माझी जायची इच्छा पण नाही होणार.
तर जाऊच नको ना, इथेच राहायचो कायमची.
नाही काकू, नोकरी राहते ना, नोकरीची आहे ना तर जावंच लागेल. आम्हाला समजलं नाही का तू कशी काय ह्या गावात राहायला आली, इतकं मोठं शहर, तुझी सासू बी मॉडर्न आहे, पण तू कशी काय राहायला आली? तेव्हा तर ह्या काकू सांगत होत्या, पाटलीन काकू, का ऑनलाईन आहे म्हणून राहायला येऊन राहिली.
मला तेवढंच सांगितलं होतं यायनं, मलाही काही माहीत नाही.
काही तसं मुख्य कारण नाही आहे काकू, यांची अमनची तब्येत नव्हती राहत बरोबर आणि यांना वर्क फ्रॉम होम पण होतं. तर यांनी डॉक्टरांनी सांगितले होते की तुला शुद्ध हवा आणि नैसर्गिक वातावरण इथे राहा. मग ह्या काकूंचा मुलगा आहे, त्यांचे आमचे चांगले संबंध होते. मग त्यांनी सांगितलं की आमचा वाडा आहे गावाला, जा तुम्ही. आणि मी हे काकू पण माझ्या नात्यात लागते ही आजी, मग आमची यांची कोणतरी होते म्हणजे तर म्हणून आम्ही आलो.
तुला समजणार नाही, एक माई मावस तर नव्हती, तिचा पुतण्या आहे अमन.
आजी मला माफ कर जा, पण मला ना एवढे नाते समजतच नाही, कारण की मी माझ्या घरी ना फक्त आम्ही माझी मम्मी पप्पा आणि मी आम्हीच होतो. बाकीचं मला तर काही कळत पण नाही असे नातेवाईक एकदम बाहेर बाहेर आम्ही शिकलो तर एवढं समजत नाही.
काही नाही होत, मलाच तर माहीत नव्हतं एवढं. ठीक आहे, जाऊ दे, हे जाऊ दे. तू पण आज बिलकुल हिरोईन दिसून राहिली. इतकी सुंदर, किती सुंदर साडी आहे तुझी. आम्ही पाय आमच्या साड्याच्या धडीकाट्याच्या घालतो, तुझी साडी पाय किती सुंदर नवीन पॅटर्नची.
तुम्ही ना माझ्यासोबत पुण्याला चाल जा, मी पण तुम्हाला इतक्या चांगल्या चांगल्या साड्या घेऊन देईन, मस्त साड्या घेऊन देईन. अशा साड्या शोभन का बाई आम्हाला? अशा साड्या घालू आम्ही तर आणखीन भलतंच दिसू. नाही काकू, छान दिसाल, मी तुम्हाला छान शॉपिंग करून देईन. खरंच एक वेळा आपण पुण्याला जाऊ.
नाही काही तर फिरायलाच जाऊ, तिथं माझे पोरं राहते, यायला ते मी किती वेळा चाल चाल म्हणतो पण एकही जण ऐकत नाही.
तुम्हाला तर माहीत आहे एवढा मोठा व्याप आहे, काय सोडून जाणं होते. एक दिवस जाईन तर घरी सगळ्या फजिता मस्ते.
शांता ताई, आपण खरंच जाऊ बरं?
खरंच एक ट्रिप काढा, मला सुट्टी असल्या म्हणजे आपण करत जाऊ 8 दिवसाकरता.
तिकडून मग चांगलं 8-15 दिवस फिरतच राहा लागते, पंढरपूर, कोल्हापूर, इकडे अष्टविनायक सगळं करून येऊन जाऊ.
याच्यात तर खूप दिवस जाईन जी, 15 दिवस लागन. नाही लागत काकू इतके दिवस, 8 दिवसमध्ये सगळं फिरून आणीन मी तुम्हाला.
चला जाऊ तेव्हा जाऊ, पहिले जेवण करू.
चला मित्रांनो, असं झालं आमच्या गावात लग्न. तर प्लीज तुम्हाला काही मजा वाटली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की पहा.